वाशिम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आज मोठी राजकीय उलथपालथ पाहायला मिळाली आहे. अनेक दिग्गज नेत्यांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने स्थानिक राजकारणात नाट्यमय घडामोडी घडत आहेत. ठाकरे शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे आणि वाशिमचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव इंगोले यांनी अचानक निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल घडण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. नागोराव ठेंगडे यांनी पक्षातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी न मिळाल्याने सर्वप्रथम आपल्याच पदाचा आणि ठाकरे गटाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून भरलेलाही उमेदवारी अर्ज मागे घेत निवडणूक रेसमधून बाहेर पडत असल्याचे जाहीर केले आहे. आता ते कोणाला पाठिंबा देणार हा सर्वात मोठा प्रश्न स्थानिक राजकारणात चर्चेचा विषय ठरला आहे. विशेष म्हणजे ठाकरे गटाविरोधात बंडखोरी करत त्यांनी तब्बल केलेल्या अर्जावरून राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगल्या होत्या.
वाशिम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठीची निवडणूक चुरशीची होणार असे मानले जात होते. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन अनुभवी आणि प्रभावी नेते मैदानातून बाहेर पडल्याने ही रेस अधिकच रोचक बनली आहे. ठाकरे शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे हे स्थानिक पातळीवर मजबूत जनाधार असलेले नाव. नगराध्यक्ष पदासाठी पक्षाने उमेदवारी न दिल्याने त्यांनी संताप व्यक्त करत सर्व पदांचा राजीनामा दिला. त्यानंतर अपक्ष म्हणून अर्ज भरत बंडखोर भूमिकेत ते उभे राहिले होते. परंतु आता त्यांनी हा अर्जही मागे घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आता ते कोणत्या गटाला किंवा उमेदवाराला पाठिंबा देतील यावर संपूर्ण वाशिममध्ये राजकीय चर्चा सुरू आहेत. तर दुसरीकडे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव इंगोले यांनी देखील अपक्ष म्हणून अर्ज भरला होता, पण अचानक त्यांनीही आपली उमेदवारी मागे घेतली. या दोन मोठ्या नेत्यांच्या माघारीमुळे सत्तेचे समीकरण ढवळून निघण्याची स्पष्ट चिन्हे दिसत आहेत. स्थानिक नागरिक आणि राजकीय निरीक्षकांच्या मते या दोघांची माघार अंतिम निकालावर मोठा परिणाम ठरू शकते. आता हे दिग्गज कोणाला खुले आणि गुप्त समर्थन देतात, कोणत्या गटाची बाजू मजबूत होते हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आता नवीन गठजोड आखाड्या आणि रणनीती आखल्या जात आहेत. वाशिममधील ही राजकीय नाट्यमयता निवडणुकीचा संपूर्ण प्रवाह बदलू शकते.